नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. माझ्या पुन्हा एकदा व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. मी विक्रांत ढवळे. मित्रांनो, पुढच्या महिन्यामध्ये सगळ्यांचे लाडके आपले बाप्पा आपल्या सगळ्यांच्या घरी विराजमान होत आहे आणि या ठिकाणी आपण आलेलो आहे बंधुराज आर्ट्स यांचं पहिलं निमगाव केतकीला होतं आणि आता आपल्या बारामतीमध्ये लोकांच्या सेवेसाठी ते आलेले आहेत आणि खरंच खूप सुंदर मूर्ती ते तयार करतात. आज त्या ठिकाणीच आपण आलेलो आहे. जर कोणाला तुम्हाला मूर्ती हवी असेल तर त्यांचा मी तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर देणार आहे, नक्की त्यांना कॉल करा. तर मित्रांनो, हे बघा, ह्या दादाच्या हातामध्ये स्वामींची अशी मूर्ती त्यांनी स्वतः तयार केलेली आहे. बरोबर दादा?
बरोबर बरोबर.
दादा, तुझं नाव काय?
बंधुराज कुंभार.
बंधुराज कुंभार, म्हणजे तुझ्या नावानेच हे आहे म्हणायचं.
माझ्याच नावात.
काय सांगशील बरं, आज पुढच्या महिन्यामध्ये बाप्पा येतात तर काय सांगशील तू?
इथं मूर्त्या म्हणजे होलसेल मध्ये भेटतेत आणि एकदम सुरेख आणि एकदम उत्कृष्ट म्हणजे स्किन कलर चांगल्या, एकदम डोळे आखीव रेखीव मूर्त्या भेटते तिथं.
बर बर, तू स्वतः तयार करतो तू?
हो, स्वतः.
किती वर्षापासून तयार करतोय तू?
मी आता म्हणजे बारा म्हणजे बारा वर्षापासून तर मी करतोय.
बारा वर्ष झालं तू करतोय.
हा.
खरंच तुझ्या हातामध्ये जादू आहे, जादूच म्हणावं लागेल, कारण एवढी सुंदर बघा ना स्वामींसारखी प्रतिकृती आज बाप्पाची आपल्या तयार केलेली आहे.
हम्म.
आणि बाप्पा, लाडकी बाप्पा सगळ्यांच्या घरी येणार आहेत. आणि तू किती वेळा आता?
बा अकरावीला.
अकरावीला. आणि तू बारा वर्ष झालं करतोय.
हम्म.
काय सांगशील बारामतीकरांना?
म्हणजे इथं एकदम पेन सारख्या मूर्त्या भेटतील आणि रेट पण आपलं रेग्युलर म्हणजे सगळ्यांना परवडणारं आणि एकदम आखीव रेखीव मूर्त्या भेटतील.
बरोबर आहे, महत्वाचं रेट पण आहेत आणि ती मूर्ती तुम्ही शाडूपासून पण तयार करताय ना, मातीपासून पण करताय.
शाडू पासून पण करतो आणि पीओपी पासून पण. हा.
काय सांगशील बरं तुझी एक साधारणतः प्राइस वगैरे कशा तुम्ही ठेवलं का अजून नाही तुम्ही डिसाईड केलं?
ठरवलेत की म्हणजे अशी आता अँटिक मूर्ती असेल स्वामींची तर ती तुम्हाला चौदाशे रुपये पर्यंत बसेल.
बरं,
आणि जर दगडूशेठ म्हणा असे जे व्हरायटी मध्ये भेटतील ना ती जरा स्वस्त भेटतील अशी म्हणजे रेग्युलर मध्ये.
हम्म हम्म ठीक आहे काका. हा हा बर बर. तर बघा मित्रांनो, हा दादा बारा वर्ष झालं स्वतःच्या या हातामधनं, या हाताच्या कलेमधनं आज सुंदर आपल्या बाप्पाची मूर्ती तयार करत आहे. आणि महत्वाचं म्हणजे मूर्ती तयार करताना ती कला असते ना, ती कला वेगळीच आहे, ती कला कुणाला पण येत नाही मित्रांनो. आणि खरंच त्यांनी सांगितलं की आम्ही बनवताना त्याला खूप कष्ट घ्यावं लागतात. काय कष्ट असतात तुम्हाला सांग बरं मूर्ती तयार करताना?
मूर्ती का मूर्ती तयार करताना मूर्ती पीओपी ही भरावं लागते. मग ती मूर्त्या तयार करायला म्हणजे मूर्ती तयार करायला एक दिवस एका म्हणजे लय होत्यात मूर्त्या, शंभर होत्यात, पण ती फिनिशिंग पेंटिंग ही करायला भरपूर दिवस म्हणजे एक एक मूर्ती करायला तरी हा वेळ लागतो, डोळं काढायला वेळ लागतो.
एक साधारण किती दिवस लागतात तुम्हाला? बरोबर आहे, ते डिझायनिंगला वगैरे वेळ लागत असेल ना? वेळ लागतो काढायला, बरोबर आहे. तर बघा मित्रांनो, मी तुम्हाला दाखवतो. बघा समोर या ठिकाणी त्यांनी आता या मूर्ती तयार केलेल्या आहेत. अजून भरपूर आहे, आपण त्यांच्या कारखान्यामध्ये पण जाणार आहे. हे बघा, आणि खरंच बारामतीमध्ये सगळ्यांच्या घरी आपली लाडकी विराजमान होणार आहे पुढच्या महिन्यामध्ये.
आणि या ठिकाणी ही बघा, या ठिकाणी दाखवतो त्यांचं काम चालू आहे. हे बघा, त्यांचं वर्क चालू आहे आता सध्या, रनिंग आहे. कष्ट तर भरपूर आहेत, मूर्ती घडवण्यासाठी खूप कष्ट लागतात. आपण जातो आणि आम्हाला एक मूर्ती पाहिजे म्हणून फक्त त्याची किंमत करतो, पण ती मित्रांनो किंमत करू नका, कारण हे त्यांच्या हात म्हणा किंवा त्यांचे कष्ट म्हणा ना, खूप त्यांना मेहनत घ्यावी लागते. आणि जो कलाकार आहे त्यालाच कळतं की मेहनत काय घ्यावं लागते, असं आहे. तर खरंच मित्रांनो या या ठिकाणी बंधुराज आर्ट्सला त्यांचं मी लोकेशन तुम्हाला सांगतो. बारामती पाटस रोडला, पाटस रोडला गायकवाड ढाब्याच्या शेजारी बंधुराज आर्ट्स म्हणून आहे. कंटिन्यू मी त्यांचा तुम्हाला नंबर खाली स्क्रीनवर देतो, तुम्ही त्यांना कॉल करा.
देशमुख सर.
देशमुख चौक. आणि काय म्हणतो अजून बाकी?
मूर्ती घ्यायला नक्की आहेतच बंधुराज आर्ट मध्ये.
बर,
मूर्त्या सुरेख आणि सुबक आहेत.
नक्की नक्की येणार, नक्की येणार.
नक्की लवकर या.
बारामतीकर आपला व्हिडिओ सर्व बघणार आहेत आणि तुला नक्की कॉल करतील आणि मूर्ती घेऊन जातील. चला, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया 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 मोरया.
ओके, धन्यवाद मित्रांनो. हे बघा मित्रांनो, आपण आता या ठिकाणी बंधुराज आर्ट्स या ठिकाणी आहे आणि हे बघा कसं या पद्धतीने काम चाललेलं आहे. नमस्कार, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, चालू आहे काम.
मोरया मोरया.
मावशी नमस्कार, गणपती बाप्पा मंगल मूर्ती. मावशी काय सांगताल, आ पुढल्या महिन्यात बाप्पा यायच्यात, काय सांगता मावशी? किती दिवस झालं तुम्ही हा व्यवसाय करताय? पाच महिने झालं तिथं बारामतीमध्ये येऊन. पहिले तुम्ही मावशी कुठे होता? निमगावला होता होय. बर बर बर. किती कष्ट करावं लागतं तुम्हाला मूर्ती घडवण्यासाठी मावशी?
खूप जास्त करावं लागतं.
खूप कष्ट करावं लागतात. आज हे सर्व कुंभार फॅमिली आज हे मूर्ती घडवण्याचं काम करत आहे आणि बघा कशा प्रकारे काम चाललेलं आहे मूर्तीचं. काय सांगताल बाप्पाबद्दल?
बाप्पा म्हणाव आम्हाला साथ द्या.
नक्की देणार. आज तुम्ही एवढी सुंदर मूर्ती घडवण्याचं काम करताय.
तर आपण आता त्यांच्या कारखान्यामध्ये पण जातोय आतमध्ये. बघा आता कारखान्यामध्ये गेल्यानंतर ना कशा प्रकारे काम चालतंय हे बघा. बाप्पाला फिनिशिंग वगैरे कशा प्रकारे केलं जातंय हे बघा. ताई काय चाललंय? कलरिंग करताय. एका मूर्तीला कलर करण्यासाठी ताई तुम्हाला किती वेळ लागतो? अर्धा तास लागतो. एवढं सर्व तुम्ही काम केलेलं आहे कलर देण्याचं? किती दिवस झाला हा व्यवसाय करताय?
म्हणजे आता नवीनच स्टार्ट, म्हणजे इथं नवीनच स्टार्ट केलंय, चार पाच महिने झाले.
चार पाच महिने झाला. तिकडे निमगाव किती केला?
चार हं?
पाच वर्ष.
पाच वर्ष झाली.
पाच वर्ष झालं.
हम्म.
खरंच सुंदर कला आहे तुमच्या हातामध्ये. आम्ही हे बघतोय. हे बघा मित्रांनो, आपण आता त्यांच्या कारखान्यामध्ये आहे आणि पुढच्याच महिन्यामध्ये हे सर्व बाप्पा आज बारामतीकरांना, पंचक्रोशीमधील लोकांना आज विक्रीसाठी येणार आहेत. आणि
इकडे या.
सगळ्यात सुंदर मूर्ती बघा या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला पाहायला मिळाली. वाघावरती गणपती बाप्पा विराजमान आहेत.
छावा छावा.
छावा, छत्रपती शंभूराजे जेव्हा छावा मूवी तुम्ही पाहायला गेले होते तेव्हा त्यांनी वाघाच्या जबड्यामध्ये हात घालून दात मोजण्याचं हे केलं होतं. तसेच आपल्या बाप्पांनी पण बघा सेम तशी प्रतिकृती या ठिकाणी तयार केलेली आहे. हे बघा फेटे वगैरे, त्याचं फिनिशिंग बघा कसं आहे फेट्यांचं. बघा ना, म्हणजे त्यांच्या हातामध्ये किती कला आहे हे मला तुम्हाला दाखवायचं आहे की मूर्ती घडवण्यासाठी नसती आपण एखादी एक मूर्ती आपण विकत घेतो आणि त्याचं मूल्य करतो, पण जेव्हा ती मूर्ती प्रत्यक्षात तयार होती किंवा ती तयार करण्यासाठी काही कष्ट करावं लागतात, या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला कळालं की खरंच जे आज कुंभार कुटुंब आहे, जे फॅमिली आहे, अहोरात्र कष्ट करत आहे, आज या सर्व बाप्पांना कलरिंग करत आहे. या ठिकाणी बघा. नमस्कार, तुमचं नाव?
नमस्कार, मी संतोष भालेकर.
आज आज या ठिकाणी तुम्ही हे जे आता मूर्ती घडवण्याचं काम करताय, कसं असतं, म्हणजे कशा प्रकारे तुम्ही करता, थोडंसं आमच्या जरा व्ह्युअर्सना जरा सांगा किंवा बारामतीकरांना.
कसं असतं तुमचं, कधीपासून तुम्ही चालू करता?
तर आम्हाला झाले कमी कमी पाच सहा महिने चालूच आहे काम.
सामान झालं तुमचं चालूच आहे काम, त्याचं फिनिशिंग म्हणा,
चालूच आहे काम. फिनिशिंग नंतर ते तयार करायचं, फिनिशिंग करायची, नंतर पेंटिंग आहे, ते पूर्ण चालूच आहे अजून.
बरोबर आहे, चालूच आहे सगळं. नक्कीच. चला, thank you. हे बघा मित्रांनो, हे असे असे कलर असतात, वेगवेगळ्या कलरचा वापर केला जातो ना.
हो,
तुम्ही मातीमध्ये ही मूर्ती तयार करता,
मातीमध्ये पण, प्लास्टर पॅरिसमध्ये पण.
दोन्ही ठिकाणी तुम्ही मूर्ती तयार करता. साधारणतः मातीच्या मूर्तीची किती किंमत येते काय? तर गेल असं गेल असं प्राइस असते,
हा, येईल तसं समजा.
कोणाला मोठी पाहिजे कोणाला बारकी पाहिजे. पण जास्त तुम्हाला काय वाटतं, जास्त मूर्ती मातीमधल्या जातात का पीओपी मधल्या जातात?
माती नाही, पी ओ पी मधले जात.
पीओपी मधल्या जातात. त्याचं कारण काय?
कारण काय ती मातीची जास्त वेळेस हे होत नाही आणि आपली ठेवायला पण अडचण आहे.
बरोबर आहे. किंवा ती नेताना पडझड होते तर ते तुटण्याची पण शक्यता असते. नक्कीच. तुम्ही आता काय करताय बाप्पाला?
ते फर्निचर म्हणा.
फर्निचर करताय.
हम्म.
साधारणतः हा बाप्पा तयार व्हायला किती दिवस लागणार?
साधारण कमीत कमी दोन दिवस,
दोन दिवस लागतात. त्याला सुकण्यासाठी किती टाइम लागतो?
तरी दोन तीन घंटे लागतील समजा.
दोन तीन तास लागतात.
हो.
हे जे कलरिंग आहे, कलरिंग म्हणजे कसं असतं, कलर कशा कशा असतात कलर? हे
कलर आपले थिनर कलर असतो.
थिनर कलर असतो,
हा, किंवा आपला ऑइल पेंट असतो.
ऑइल पेंट असतो, बरोबर आहे.
हा, वॉटर कलर राहतो.
बाप्पाचं, बाप्पाची मूर्ती फिरवा ना बाप्पा, हे बाप्पाचे डोळे वगैरे हे सर्व कोण हे करतं? म्हणजे प्रत्येकाला वेगवेगळं आहे का काम
नाही, करू शकतो ना आपण, काय अडचण नाही.
सगळं? म्हणजे तुम्ही एक टॉप काम करू शकता.
हो,
म्हणजे आता तुमच्या साधारणतः फॅमिलीमध्ये किती लोक आहेत?
बरोबर. आम्ही जर अकरा जण आहेत.
अकरा जण आहेत. प्रत्येकाला वेगवेगळं काम असतं का?
हा,
का ते असं आहे की एक काम झालं की दुसऱ्याकडे काम जातं, तिसरीकडे, असं होतं का काम?
नाही नाही, प्रत्येकाने समजा एक एकाने जर हे केलं ना, हा दुसरीकडे जातो, पुन्हा दुसरा कलर देत तयार होतो.
बरोबर आहे.
हा.
एक साधारणतः आता तुमच्या ह्या कारखान्यामध्ये किती साधारणतः मूर्ती असतील?
हो, याच्यामध्ये कमीत कमी अकरा हजार मूर्ती आहेत.
अकरा हजार गेल अशा आहेत.
हम्म. हो.
बरोबर आहे. ऑलवेज ऐंशी टक्के तरी काम झालेलं आहे तुमचं सगळं, बरोबर आहे ना?
हो. हम्म.
पुढच्या महिन्यामध्येच बाप्पा येतात.
हो.
चला, गणपती बाप्पा Thank you.
मोरे.
बघा मित्रांनो, आणि खरंच आज या ठिकाणी आल्यानंतरच मला कळलं की जे कुंभार कुटुंब आहेत त्यांचं काम कसं आहे, कशा पद्धतीचं काम आहे, कशा पद्धतीचं काम करतात. तुमचंही चाललेलं आहे काम. तर हे बघा मित्रांनो, आता मी तुम्हाला त्यांचा सर्व कारखाना दाखवला, त्यांचं काम दाखवलं. आणि हे बघा या ठिकाणी आता पाऊसही पडत आहे आणि कशा प्रकारे त्यांना सामना करावा लागतो तुम्ही बघितलंच असेल. हे बघा वरती त्यांनी छत टाकलेलं आहे, झाकून ठेवलेलं आहे मूर्त्या.
तर चला मित्रांनो, आपण आता निघतोय. नक्की या ठिकाणी बंधुराज आर्ट्स या ठिकाणी आपण आलो, या सर्व मूर्ती बघितल्या आणि तुम्हाला त्यांचं कला पण दाखवली, त्यांचं कष्टही दाखवलं, सगळ्या गोष्टी दाखवल्या. तर महत्वाचं म्हणजे त्यांचा दिलेला नंबर तुम्ही कॉल करा, लोकेशन तुम्हाला मी देणार आहे, सगळ्या गोष्टी देणार आहे. तुम्ही त्यांना कॉल करा, बंधुराज आर्ट्स म्हणून, देशमुख चौक, पाटस रोड, बारामती. मोबाईल नंबर पण मी तुम्हाला सांगणार आहे, स्क्रीनवर दिला पण आहे आणि आताही सांगतो, शहात्तर सहासष्ट चाळीस अठरा झिरो आठ हा नंबर आहे त्यांचा आणि अजून त्यांचं काम चालूच आहे. चला धन्यवाद. कसा व्हिडिओ वाटला नक्की सांगा सर्वांनी. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.